काल जो पाणी पडला त्यात पाण्यापेक्षा वारं जास्त होतं, म्हणून बैल वगैरे कोट्यात घातले आणि ती नंतर अशी कोण करायला लागले. तुम्ही आता पुढे बघा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. त्याचं नाव Soma Patil. तर विषय असा होता की आम्हाला जायचं होतं एमजेच्या वावरात नांगाटी करायला. तुम्हाला वाटतं असेल आता इथल्या उशिरा नांगाटी करून, ते तर मला पण माहित नाही. ओम मला घ्यायला आला, त्याच्या गाडीवर बसलो आणि मी चाललो, कारण की ट्रॅक्टर ते पुढे जायला होतं. अगोदर अगोदर तिथलं वारं होतं, नंतर त्याच्यापेक्षा जोरानं वारं सुरू झालं. आता म्हणलं तिकडे गेलो ना आपण, पाणी यायचं आणि तिकडे वल्ल होऊन जायचं आपण. इथं थांबल्यातच आपली भलाई आहे, तिकडे गेलो तर वल्ल होऊन जायचं. ओमाल म्हटलं पाणी टाकायचं काम नाही, थोड्या वेळात पाणी येतो. आणि तुम्हाला आता याच्यावरून कळत असेल की जोराचं वारं सुटलं होतं. थोड्या वेळानं पाणी पण चालू झालं, पण पाण्यापेक्षा दुप्पटनं तर वारं चालू होतं आणि बैल बाहेर होते, तर ते नानानं कोट्यामध्ये घातले. इजीचा आवाज झाला, बैल असं सकाळानं बरं झालं नानाच्या अंगावर आला नाही तो. तुरंत बैल वगैरे बांधून टाकला. आणि समजा मी कधी ट्रॅक्टरकडे गेलो असतो तर आकाशवाणीच वल्ला होऊन आला असतो. आकाश आला मोटरसायकल घेऊन, तेवढ्यात एमजे, स्वप्नील आणि गट्टू याले ट्रॅक्टर घेऊन. आणि आकाश तसा वल्ला व्हायले तसं आता तिघ जण पण वल्ले झाले असेल, तर ट्रॅक्टर एका साईडला लावून दिलं आणि तिघ तिघ जण आले आता आमच्याकडे पळत. एमजे ट्रॅक्टर चालत होता म्हणून ते लवकर आले गेले नाही. स्वप्नील आणि गट्टू एका साईडला बसले होते, त्याच्यामुळे ते दोघ जण लवकर पळत आले. एमजे आला आणि डबल ऑफिस चालला गेला, कारण की ट्रॅक्टरच्या सायलेन्सर मध्ये डब्बा टाकायचा राहिला होतं. डब्बा टाकला ना आता पळत यायला लागला. आणि आले आले पहिले त्याच्या खिशात ते पैसे होते आणि वल्ले वेल ते माझ्या हातात त्यानं काढून दिले. थोड्या वेळाने थोडाफार पाणी उघडला आणि यायला म्हटलं तुम्ही पहिले वल्ले होईल, तुम्ही घराकडे जाऊ शकता. तर ट्रॅक्टर काढलं एमजेनं आणि तिघ जण मोटरसायकल बसली आणि चालले गेले घराकडे. थोड्या वेळानं पाणी उघडला आणि आम्ही चाललो आता घराकडे. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आपल्याला फॉलो करून घ्या.